आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जालन्यातील दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी थेट गांजा शेतीचा व्यवसाय उघडकीस आणल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात तब्बल 10,64,800 रुपयांचा गांजा जप्त केलाय. त्यामुळे एका छोट्याशा गुन्ह्याचा शोध घेत असताना एक मोठा गुन्हा उघडकीस आलाय. जालन्यातील दुचाकी चोरी प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर 4 महिलांसह 3 आरोपींनी हल्ला केला होता. दगडफेक करत जीवे मारण्याचा प्रयत्न 3 दिवसांपूर्वी केला. अंबड तालुक्यातील गोंदी तांडा या ठिकाणी केला होता. यात गोंदी पोलिसांनी आरोपींना अटक करत चौकशी केली असता आरोपी गांजा लागवडीचा आणि विक्रीचा व्यवसाय करत असल्याचं समोर आलंय. आरोपींजवळील असलेला गांजा सापडू नये म्हणून त्यांनी पोलिसांवर जीवघेणा हल्ला केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर गोंदी पोलिसांनी आज त्यांच्या घराची झाडाझडती घेतली असता पोलिसांना घरामागील जागेत गांजाची झाडं लावल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी गांजाची झाडं नष्ट करत 3,64,800 रुपयांचा 14 किलो गांजा जप्त केला आहे. गांजा विक्रीसाठी वापर करण्यात येणाऱ्या 7 लाखांची स्कॉर्पिओ कार, 2 दुचाकी असा एकूण 10,64,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.